मॉर्निंग वॉकला गेलेल्या आईला पाहण्यासाठी गॅलरीकडे धावलेल्या पाच वर्षाच्या चिमुकलीचा सातव्या मजल्यावरून पडून मृत्यू झाला. रामरघु आनंदा फेज दोन या अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या सिंह कुटुंबावर ही दुर्घटना कोसळली. मृत मुलगी अनाहिता ही मनोज प्रताप सिंह आणि धारणा सिंह यांची मुलगी होती. मनोज प्रताप सिंह हे सध्या सौदी अरेबियातील एका रिफायनरीत अभियंता म्हणून कार्यरत आहेत, तर धारणा सिंह स्थानिक शाळेत शिक्षिका आहे. काही महिन्यांपूर्वीच हे कुटुंब बुलंदशहर जिल्ह्यातील खुर्जा येथून आग्र्यात स्थलांतरित झाले होते. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी पहाटेच्या सुमारास सव्वा चार वाजता धारणा सिंह नेहमीप्रमाणे मॉर्निंग वॉकसाठी घराबाहेर पडल्या. त्याचवेळी घरात जाग आलेली अनाहिता आईला पाहण्यासाठी गॅलरीत आली. ती खाली डोकावत असताना अचानकच तोल जाऊन ती थेट सातव्या मजल्यावरून खाली कोसळली. तिच्या किंचाळण्याचा आवाज ऐकताच सुरक्षा रक्षक आणि काही शेतकरी खाली धावले, परंतु त्यावेळी अनाहिता गंभीर जखमी अवस्थेत होती आणि काही क्षणातच तिचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच सिकंदरा पोलीस ठाण्याचे अधिकारी तसेच एसीपी संजय महाडिक, अक्षय आणि डीसीपी सोनम कुमार घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी अपार्टमेंटमध्ये परिसराची पाहणी केली असून सीसीटीव्ही फुटेज तपासलं जात आहे. सध्या घटनेत कोणतीही संशयास्पद बाब आढळलेली नाही, मात्र पोस्टमॉर्टम अहवाल आल्यानंतर मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट होईल असं पोलिसांनी सांगितलंय. अनाहिता ही कुटुंबातील लाडकी मुलगी होती. तिच्या निधनानं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण अपार्टमेंट परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.